हॅलो, तर तुम्ही जर बाहेर प्रवासाला जात असाल आउट ऑफ कंट्री, तर तिथे गेल्यावर आपल्याला सर्वात प्रथम आपली इंडियन चहा आठवते आणि चहा जोपर्यंत आपण पित नाही तोपर्यंत आपल्याला काहीही फ्रेश वाटत नाही. तर मी मस्त एक चहा घेऊन आलेली आहे आपल्या इंडियामधूनच. तुम्हालाही माहीत असेल, पण तरी पण मी तुमच्याबरोबर शेअर करते तो चहा, जेणेकरून आपला इंडियन टच आपल्याला बाहेरगावीसुद्धा मिळेल. तर मी ना डीमार्टमधून ना हे पॅकेट आणलेलं आहे. हे कुठली पण ॲडव्हर्टायझिंग नाही आहे. मला जनरल खरंच खरं खरं वाटलं की तुम्हाला हे शेअर करावं म्हणून मी करते आहे. तर हा मस्त चहा आहे, चहाची पावडर आहे. फक्त गरम पाणी करायचं आहे आणि त्यात घालायचं आहे. इतका अप्रतिम चहा होतो ना, एकदम मस्त असं फ्रेश वाटतंय. तर बघूया आपण हा चहा कसा बनवायचा तो. तर इथे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. मस्त गरम पाणी केलेलं आहे, एकदम हॉट गरम. आणि 2 कप घेऊया छान. त्यात ही पहिली पावडर घालूया. पावडर थोडी जास्त घालायची, कारण की मग टेस्ट चांगला येतो. तर इथे मी पावडर घालते. हे बघा, मला वाटतं एक मी 3 स्पून तरी घातली असेल. बस, ओके. आता हा चहा पावडर थोडं टाकलेला आहे. आता पाणी घालूया. बघ ना, दाखव. हा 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 हा, रंग पण किती मस्त गडद आलेला आहे, सुरेख. बस, जास्त पाणी नाही टाकायचं. चमचा नाही ना इथं? काय झालं? मिळाला, मिळाला, मिळाला. या चहाने ना आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे, कारण बाहेरगावी गेलं ना की खाण्याचे जरा वांदेच असतात आपल्याला इंडियन लोकांना. तसं आम्ही बरंच बाहेरचं पण सर्व काही टेस्ट केलं आहे, पण India, I love my India, I love my Indian tea. चला आता मस्त चहा पिऊया.
चालू.
Let's have tea. Yeah. पकड तुझा चहा, माझा चहा ठेवते.
हम्म.
मन तृप्त होतं आपला हा चहा पिऊन. खरंच ही चहा नक्की घेऊन जा. जर तुम्ही लांबच्या प्रवासाला जात असाल तर हा चहाचं पॅकेट तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये नक्की यूज करा. मस्त फ्रेश चहा वाटतो आणि थोडंसं आपल्याला समाधानही वाटेल. Enjoy tea. Thank you.